मराठी अभिनेते शरद पोंक्षे हे आपल्या बेधडक विधानांमुळे अनेकदा चर्चेत आलेत. यावेळी त्यांनी जे विधान केलंय त्याने ते पुन्हा चर्चेत आलेत, कारण आता त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी भाष्य केलंय. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदापासून पायउतार होऊन योगी आदित्यनाथ यांना त्यापदी बसवावं अशी मागणी त्यांनी केली आहे. ते म्हणाले की हिंदू राष्ट्र कायम ठेवायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राचं नेतृत्व योगी आदित्यनाथ यांच्याकडे द्यावं. त्यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा ते चर्चेत आलेत. सांगलीतल्या एका कार्यक्रमामध्ये अभिनेते शरद पोंक्षे म्हणाले की हजारो वर्षांपासून भारतावर अनेकांची आक्रमण झाली, पण कुणालाही हिंदू धर्म संपवता आला नाही. भारताला हिंदू राष्ट्र कायम ठेवायचं असेल तर नरेंद्र मोदींनी देशाचं नेतृत्व हे योगी आदित्यनाथ यांच्याकडे द्यावं. मुस्लिमांना हक्काची अनेक राष्ट्र असून हिंदू धर्मासाठी एकच देश आहे. इथून हाकललं तर आश्रय घेण्यासाठी आपल्याला दुसरं राष्ट्र नाही, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले की भाजपच्या सबका साथ सबका विकासमुळे आता मला मळमळायला लागलंय. आज हिंदूंना संपवण्यासाठी जाती जातींमध्ये विष पेरलं जात आहे. आपण यापासून दूर राहून सनातनी संस्कृती टिकवायला हवी. ज्या दिवशी आपण एकोणपन्नास टक्क्यांवर येऊ त्या दिवशी आपला देश संपेल, पण तुम्ही घाबरून जाऊ नका, हे काही शक्य होणार नाही. तसंच पुढे ते म्हणाले की गेली हजारो वर्षांपासून हिंदूंवर अनेक आक्रमणं झाली, पण कोणीही हिंदूंना संपवू शकलं नाही. निसर्गाने ज्याला बनवलंय त्याला कोणीही संपवू शकत नाही. हा निसर्गच निसर्गाला संपेल, माणूस नाही. अगदी चौथ्या पाचव्या शतकापासून आपल्या देशावर आक्रमणं झाली, पण कोणामध्येही हिंदू राष्ट्र संपवण्याची धमक झाली नाही. ग्रीक, पोर्तुगीज, मुघल, ब्रिटिश, तुर्कीही आपल्यावर चालून आले, पण त्यांना आपला देश इथे बनवता आला नाही. पण म्हणून या खुळचट कल्पनेत न राहता अखंड सावध असावं असं ते म्हणाले.